या लोकांचं दुःख मला पाहू वाटत नाही. तुकोबरा म्हणले, देवा, मला या देहूतल्या लोकांचं दुःख पाहू वाटत नाही. आता दिसो नये जना ऐसे करेगा नारायणा, मला हे दुःख सहन होत नाही. मला सांगा नारायण भाऊ, शेजाऱ्याचं सुख झालेलं आपल्याला पाहावं वाटतं का दुःख पाहावं वाटतं? दुःख पाहावं वाटतं, सुख पाहावं वाटत. पण संत एक असा जाते महाराज की संताला आपलं दुःख पाहिल्याच्या नंतर त्याला रडू येतं, रडू. आणि म्हणून जगद्गुरु तुकोबाराय म्हणतात, असा हे संत रूपी जो वर्ग आहे ना, अशा संताची भेट झाली पाहिजे. संताचा महिमा तो बहु दुर्गम, अवघड आहे. संताची भेट होणं अवघड आहे. तात मिले पुरी मात मिले सुत भ्रात मिले युवती सुखदाई, राज मिले गज बाज मिले सब साज मिले म्हणून वांछित पायी, लोक मिले विधी लोक मिले सुरलोक मिले वैकुंठ भी जाई, कहे निपट निरंजन लाल सब कुछ मिले परी संत समागम दुर्लभ. संत भेटणं फार अवघड आहे महाराज. व्याघसिंहाचे तुझ जोडे चंद्रामृत आहे परी हरिप्रियाशी भेटी ना तुडे, भाग्य गाडी मनुष्या. काही गोष्टी दुर्लभ असतात, दुर्लभ. आणि त्या दुर्लभ असल्यामुळे त्याची किंमत आहे महाराज, किंमत. नारायण भाऊ, आपल्या वाघिणीचं दूध काढायचं असेल तर कोणचं भांड न्यावं लागेल? सोन्याचं न्यावं लागेल. जर समजा आपण जर दुसरं स्टीलचं वगैरे नेलं तर दूध राहील का त्याच्यामध्ये? हा, राहणार नाही. तसं.